सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर 141 ही गाथा अत्यंत महत्त्वाची आहे, जिथे भगवंतांनी निरनिराळ्या प्रकारच्या सोंगांना अवैध ठरवले की विमुक्तीच्या मार्गासाठी हे असे मार्ग काही कामाचे नाही. ती गाथा फार महत्त्वाची आहे. ती गाथा अशी आहे. ननग्गचरियान जटान पंका नानासकाथं ललसायिकावा राज्योच जल्लम उक्कुटेक पधानं सोधेन्ति मच्चं अवीतिन्न कंखम. याचा अर्थ असा आहे, न नग्नचर्यान जटान पंका उपवास आणि कडक भूमी सय्या भस्मलेप उकडू बैठक करी शुद्धना ज्या मनुष्यात आहे विद्यमान तृष्णा. ज्या मनुष्याच्या वासना नष्ट झालेल्या नाही, ज्याचे संदेह समाप्त झाले नाही, अशा मनुष्याने नग्न राहून, जटा वाढवून, शरीराला चिखल माखवून, उपवास करून, कडक जमिनीवर झोपून, शरीराला धुळीने माखून, भस्म लावून किंवा उकडू बैठक करून असे जरी कर्म केले तरी त्याची शुद्धी होऊ शकत नाही. तर अशा तऱ्हेने ही गाथा भगवंतांनी म्हटलेली आहे. ही गाथा एका भिक्षूला उद्देशून त्यांनी म्हटली होती की ज्या भिक्षूला त्यांनी विनयाचे पालन न केल्यामुळे दटावले, ते दटवल्यानंतर तो इतका क्रोधित झाला की त्याने सगळे आपले कपडे फेकून दिले आणि नग्न झाला. तेव्हा भगवंतांनी ही गाथा म्हटली. तर ती गाथा, त्याचा अर्थ एवढाच आहे की नग्नचर्या वगैरे हे व्यर्थ आहे, हे भगवंतांना ह्या गाथेतून सांगायचं आहे. आणि हे समजून घेण्यासाठी आपण एक ओशोंनी सांगितलेली कथा इथे घेणार आहोत. ती कथा अशी आहे.
एक मनुष्य महाक्रोधी होता. तो इतका क्रोधी होता की क्रोधाच्या भरात त्याने आपल्या लहान मुलाला खिडकी बाहेर फेकून दिले. मुलगा मरण पावला. एकदा पत्नीलाच विहिरीत ढकलून दिले. पत्नी पण मरण पावली. त्या गावात त्यावेळी एक मुनी आले होते. त्यांनी त्याला जवळ बोलावले. त्याला समजावले, अरे पागल, तू हे काय केलंस? मुलाला मारलंस, पत्नीला मारलंस, उद्या तू स्वतःचाही जीव घेशील. आता स्वतःचा तरी नीट सांभाळ कर. त्यावेळी जखम ताजी होती, पत्नी मेली होती, तिला मारण्याचा त्याचा हेतू पण नव्हता. परंतु क्रोधाग्नीच्या वणव्यात घटना घडून गेली होती. आता त्याला पश्चाताप होत होता. असं पण नव्हतं की त्याला पत्नीबद्दल प्रेम नव्हतं, प्रेम होतं, म्हणून पश्चातापाने तो दग्ध झाला. लोखंड गरम होतं आणि अशा वेळी त्या गावी एका मुनीचे आगमन झाले. म्हणून त्याला बोलावले आणि सांगितले, आता तरी बदल, हे असे किती दिवस चालणार? मुलाला मारलंस, पत्नीला मारलंस, यात काय सार? आता तूच राहिला. एक दिवस स्वतःचाही जीव घेशील. तुझ्या क्रोधाने तुझा परिवार नष्ट झाला. एक दिवस तो क्रोध तुलाही नष्ट करील. लोखंड गरम होतं. ही गोष्ट त्याला सहज बोचली. तो म्हणाला, मग महाराज आता काय करू? तुम्ही सांगा. आपण जे सांगाल ते मी करायला तयार आहे. मुनी म्हणाले, संन्यस्त हो. तो मनुष्य क्रोधी होता. साधारण मनुष्य असता तर म्हणाला असता, प्रथम घरी जातो, नंतर विचार करून सांगतो, मित्रांचा कुटुंबातील लोकांचा सल्ला घेऊन येतो. परंतु तो मनुष्य असाधारण होता. क्रोधी तर होताच, पण जिद्दीही होता. हट्टी माणसाला हटयोगी व्हायला किती वेळ लागतो? त्याने लगेच अंगावरचे कपडे काढून फेकले, नग्न झाला. मुनी नग्न होते म्हणून होणारा शिष्यही लगेच नग्न झाला आणि म्हणाला, आत्ताच्या आता मला दीक्षा द्या, उशीर करू नका.
मुनी फार प्रसन्न झाले. त्यांना वाटलं एक तडफदार शिष्य भेटला. पण मुनींचा इथे समजदारपणा नाही, अन्यथा त्यांनी ओळखलं असतं की अंगावरचे कपडे फेकून दीक्षा द्यायला लावणं हे कृत्य सुद्धा क्रोधाचीच जननी आहे. ह्या कृत्यात समता नाही. हे कृत्य बोधपूर्वक केलेले कृत्य नाही. हे कृत्य पण चुकीचे होते. मनुष्य चुकीचा असेल तर त्याच्या हाती पडलेल्या योग्य वस्तू सुद्धा चुकीच्या होतात आणि योग्य माणसाच्या हाती पडलेल्या चुकीच्या गोष्टी सुद्धा योग्य बनतात. हे सूत्र लक्षात ठेवण्यासारखे आहे. मुख्य प्रश्न हाताचा आहे. कुशल माणसाच्या हातात पडलेले विष पण औषधी बनू शकते आणि अकुशल किंवा मूर्ख माणसाच्या हाती पडलेले औषध पण विष बनू शकते. त्या क्रोधी माणसाला दीक्षा घेण्याची झालेली घाई बघून मुनी फार प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तात्काळ दीक्षा दिली, आशीर्वाद दिला. म्हणाले, आज तुझ्या जीवनाची नवीन सुरुवात, तुझे नवे नाव आता शांतीनाथ. तो तर होता क्रोधनाथ, पण त्याचे नाव ठेवले शांतीनाथ. अनेक वर्षे गेली. गुरूंच्या देहांतानंतर शांतीनाथ गुरु झाले. शांतीनाथ फार क्रोधी होते. पूर्वी दुसऱ्यांना सतावित होते. आता तसा उपाय नव्हता म्हणून स्वतःला सतावित होते. सावलीत न बसता उन्हात बसत होते. सरळ रस्त्याने न चालता वाकड्या तिकड्या रस्त्याने खाईतून खड्ड्यातून चालत होते. उघड्या पायांनी गरम वाळूवर चालायचे. आवश्यक तेवढे भोजन पण घेत नव्हते. शरीराला अगदी सुकलेल्या खोडासारखे सुकवून टाकले. दिगंबर मुनींच्या दीक्षेमध्ये क्रोधाला प्रगट करण्यासाठी अनेक सुविधापूर्ण उपाय असतात, त्यांचा पण ते वापर करू लागले. मुनींचे जेव्हा केस वाढतात तेव्हा ते केस लोचतात, केस उखाडतात. केस लोचताना शेकडो लोक एकत्र येतात आणि उद्गारतात, धन्य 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 धन्य. शांतीनाथ केस उखाडत असत आणि प्रतीक्षा करीत असत की कधी केस वाढतात आणि कधी ते लोचण्याचा आनंद घेतात. आता तर अहंकार शिगेला पोहोचला होता. अहंकाराला प्रतिष्ठा मिळत होती. मुनींची उग्र तपश्चर्या बघून लोक धन्यतेचा भाव प्रगट करीत होते, पाया पडत होते. जे पाया पडत त्यांना ते सांगत, सोडा हा संसार, ह्या संसारात काय आहे? अशा संसाराने नरकात जाल. नरकाचे भय लोकांच्या मनात निर्माण करीत होते.
आणि जो त्यांच्या कह्यात येत असे त्याला ते तात्काळ मुनी बनवत, त्याला नग्न करीत, केस लोंचन विधी शिकवीत, धर्माच्या नावावर स्वतःला पीडा देण्याचे शिक्षण देत. मुनींची फार ख्याती झाली. असे लोक लवकरच प्रसिद्धीला येतात. लोक त्यांना महात्मा म्हणू लागले. महात्माचा किती त्याग! मुनी शांतीनाथाचे शिष्यगण बहुसंख्य वाढले. त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली आणि जशी जशी प्रतिष्ठा वाढत गेली मुनी महाराज राजधानीकडे निघाले. कारण शेवटी राजधानीतील प्रतिष्ठेला अधिक महत्व आहे. फक्त राजनेताच राजधानीला जात नसतात, तर महात्मा लोकसुद्धा त्याच दिशेने निघू लागतात, कारण त्यामागे सुद्धा राजनीतीच कार्य करीत असते. मुनी शांतीनाथाला मुनी होऊन 30 वर्षे झाली होती. त्यांच्या बालपणचा एक मित्र राजधानीला काही निमित्ताने आला होता. त्याला वाटलं शांतीनाथाचे दर्शन घेऊन जाऊ. लंगोटी मित्र, एकाच वर्गात शिकलेले, एकत्रच खेळलेले, त्याचा विश्वासच बसेना की त्याचा मित्र क्रोधनाथ हा शांतीनाथ झाला असेल म्हणून. परंतु असं घडू शकते. मुनीची एवढी प्रसिद्धी आहे. मित्र मुनीच्या दर्शनाला गेला. मुनी शांतीनाथ सिंहासनावर विराजमान होते. त्यांनी गावच्या मित्राला पाहिलं आणि चेहरा दुसरीकडे वळवला. ओळखलं तर होतं, परंतु ओळख दाखवायची कशी? कारण मुनी एवढे उंच झाले होते की स्वीकार कसे करणार की आपण एकत्र खेळलो, एकत्र वाढलो, एवढ्या खाली उतरायचं कसं? मुनींनी नजर फिरवली आणि ओळखूनही ओळखलं नाही. तेव्हा मित्राला वाटलं की ओळखूनही ओळख दाखवत नाही, नजर फिरवून घेतली, याचा अर्थ काहीच बदल झालेला नाही. तेव्हा मित्र मुनींना म्हणाला, आपण मला ओळखलं नाही? मुनी म्हणाले, नाही. आपण कोण, कुठून आलात? मित्राने स्वतःचा परिचय दिला. मुनींनी परिचय ऐकूनही न ऐकल्यासारखंच केलं. काही आठवलं की नाही? त्याचे भावसुद्धा चेहऱ्यावर पडू दिले नाही. कधी आपण एकत्र खेळलो, एकत्र बाळगलो, नदीत पोहलो, झगडे भांडणं केली, ह्या क्षुद्र गोष्टीची कशाला आठवण करायची? त्या सर्वसाधारण गोष्टीची आठवण एक असाधारण माणसानं कशाला करायची? मित्र हे सर्व पाहत राहिला. चेहऱ्यावर तसाच क्रोध. ज्यांना माहीत नव्हतं त्यांना वाटे मुनीच्या चेहऱ्यावर काय तेज. पण मित्र जाणतो पूर्वीच्या ढंगात काहीच बदल नाही. फक्त नाव बदललं होतं आणि पेशा बदलला होता. एक जिज्ञासा म्हणून मित्रानं विचारलं, महाराज, काय मी विचारू शकतो की आपलं नाव काय आहे? ह्या प्रश्नानेच मुनीला फार क्रोध आला. म्हणाले, काय तू पेपर वाचत नाही, रेडिओ ऐकत नाही, टीव्ही बघत नाही, नाव विचारतोस? तुला माझे नाव माहीत नाही? अरे सारं जग जाणतं की माझे नाव आहे शांतीनाथ. मित्राने इकड तिकडच्या गोष्टी केल्यानंतर पुन्हा विचारलं, महाराज क्षमा करा, मी विसरलो, आपलं नाव काय आहे? आता तर मुनी अत्यंत क्रोधित झाले. क्रोध तर मित्राला पाहिल्याबरोबर उठू लागला होता. आता आठवणी गर्दी करू लागल्या होत्या. जुने दिवस नजरेसमोर तरळू लागले होते. दाबलेल्या आठवणींनी मनात दाटी केली होती. दुष्ट माणूस कसा येऊन टपकला होता. शांत नदीत एक लहानसा दगड पडून आठवणींचे तरंग उठू लागले होते. मुनीला वाटत होतं की विसरलो सारे, परंतु मित्राला पाहून 30 वर्षापूर्वीचा सारा चित्रपट उभा राहिला. आणि ते खरंच आहे. जुना मित्र अनेक वर्षानंतर भेटल्यास आपणास तत्क्षण जुन्या आठवणी यायला लागतात. आणि ज्यावेळी आपण एकमेकापासून अलग झालो तेव्हापासून आठवणींची सुरुवात होते. त्या मित्राला पाहून मुनी आपल्या पुरातन दुनियेत वापस गेले. सर्व ठासून भरलेलं होतं कोठारात, ते सर्व बाहेर पडू लागलं. क्रोधाग्नी ज्वाला बनू लागला. दुष्ट कसा येऊन टपकला आणि जखम चिघळू लागली. मित्राने पुन्हा विचारलं, महाराज आपलं नाव काय? मुनी महाराज क्रोधाने उत्तरले, अरे मूर्खा, तुला एकदा सांगितलं ते ऐकलं नाहीस की बहिरा आहेस? तुला सांगितलं ना की माझे नाव शांतीनाथ आहे म्हणून. पुन्हा काही वेळ इकड तिकडच्या गोष्टी झाल्या. उत्सुकतावश तिसऱ्या वेळी मित्राने विचारले, क्षमा करा महाराज, मी विसरलो, आपण आपलं काय नाव सांगितलं?
हे असं ऐकतो न ऐकतो तोच मुनींनी एक जवळच ठेवलेलं दंडूक उचलला आणि हाणलं मित्राच्या डोक्यावर आणि क्रोधाने उद्गारला, डोके फोडून टाकीन तुझे. तुला माहित नाही की मी कोण आहे ते? माझे नाव आहे शांतीनाथ. क्षणभराला मुनी विसरून गेले की ते एक महान मुनी आहेत. विसरून गेले की ते 30 वर्षाची तपश्चर्या, तो शांतीचा संदेश जो त्यांच्या गुरूंनी दिला होता, विसरून गेले ते धर्मासन ज्यावर बसून शांतीनाथ इतरांना शांतीचा संदेश देत होते. त्यांनी उचलला दंडूक आणि मारला मित्राच्या खोपडीत आणि म्हणाले, याद राख, माझे नाव आहे शांतीनाथ. मित्र म्हणाला, मला माहीत आहे महाराज तुमचं नाव, मी तुम्हाला ओळखलं. तुम्ही शांतीनाथ नव्हे, क्रोधनाथ आहात. तेच आहात जे 30 वर्षापूर्वी होते. जर विहीर जवळ असती तर तुम्ही मला ढकलून दिलं असतं विहिरीत, जसे पत्नीला ढकलून दिलं. जर खिडकी उघडी असती तर मला फेकून दिलं असतं खिडकीतून, जसे मुलाला फेकून दिलं. बरं झालं फक्त दंडूकच हाती लागला आणि मी वाचलो. अशा रीतीने जो शांतीनाथ आहे त्याचा क्रोधनाथ उफाळून आला. म्हणजे 30 वर्षाची तपश्चर्या जी नग्न राहून केली ती सुद्धा व्यर्थ ठरली. म्हणून इथे भगवान म्हणतात, न नग्नचर्या न जटा न पंका नानासका थंडलसायिकावा रज्जोच जल्लम उक्कुटिक पधानम सोधेंती मच्चम अवितीन्न कंखं. म्हणजे नग्नचर्या आणि जटा गाढवणे, उपवास आणि कडक भूमिशय्या, भस्मलेप आणि उकडू बैठक ही माणसाला शुद्ध करू शकत नाही. तर तुमचं मन स्वच्छ असणे हेच खरे कारण आहे. तृष्णा नष्ट होणे हेच शुद्ध मन करण्याची प्रक्रिया आहे आणि ही ध्यानातूनच स्पष्ट होऊ शकते असं भगवंतांना इथे सांगायचं आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.